अलीकडच्या काळात लोक इलेक्ट्रिक आणि C N G कार्सना जास्त पसंती देत आहेत. या कार पेट्रोल व डिझेल कारपेक्षा स्वस्त पडतात. इंधनाचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याने लोकांचा इलेक्ट्रिक व C N G कारकडे कल वाढतोय. तुमच्याकडे C N G car असेल किंवा तुम्ही C N G car खरेदी करणार असाल तर काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. C N G कारची उन्हाळ्यात विशेष काळजी घ्यावी लागते, त्याकडे दुर्लक्ष करणं जीवघेणं ठरू शकतं. इतकंच नाही तर सी एन जीचा स्फोट होऊन तुमची कार जळून खाकही होऊ शकते. त्यामुळे या कारबद्दल माहिती असायलाच हवी. C N G कारच्या सुरक्षेसाठी कोणत्या गोष्टींवर सातत्यानं लक्ष ठेवायला हवं हे जाणून घेऊया. सिलेंडरचे लिकेज तपासत राहा. कारमध्ये बसवलेल्या सी एन जीचं सिलेंडरचं हायड्रो टेस्टिंग दर तीन वर्षांनी केलं जातं. सिलेंडरमध्ये कोणतीही समस्या आहे की नाही हे या टेस्टिंगमधून कळतं. याशिवाय C N G cylinder कुठेही लीक तर होत नाही ना हे पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून अपघात टाळता येईल. सिलेंडर लीक होत असेल तर जीवावर बेतू शकतं. टाकी फुल करू नका. उन्हाळ्यात एक गोष्ट कटाक्षानं पाळायची, ती म्हणजे कधीच कारची इंधन टाकी फुल करायची नाही. पेट्रोल, डिझेल वा सी एन जी कोणतीही कार असेल तरी ती फुल करू नका. सिलेंडरच्या सर्वाधिक क्षमतेपेक्षा कधीच जास्त गॅस भरू नका. तुमच्या कारमधील सिलेंडर दहा किलोंचा असेल तर फक्त आठ किलो C N G भरा. C N G सिलेंडरची एक्सपायरी डेट तपासा. सामान्यपणे C N G सिलेंडरची एक्सपायरी डेट पंधरा वर्षांची असते, म्हणजेच ते सिलेंडर तुम्ही पंधरा वर्ष वापरू शकता. सिलेंडरचं आयुर्मान गाड्यांइतकंच असतं. असं असलं तरी कारमध्ये बसवलेल्या सिलेंडरची एक्सपायरी डेट संपली आहे का हे एकदा तपासून पहा. कारचं उन्हापासून सर संरक्षण करा. पेट्रोल किंवा डिझेल कारप्रमाणेच कार पार्क करताना तुम्ही काळजी घ्यायला हवी. C N G car उन्हात पार्क करू नका, ती सावलीत पार्क करा. उन्हात पार्क केल्यानंतर नुकसान होऊ शकतं, त्यामुळे कडक उन्हात C N G कारने बाहेर गेला असाल तर पार्किंगसाठी सावली शोधा.